बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता एक ब्रेकिंग बातमी बिबट्याच्या दहशती संदर्भातली. येवला तालुक्यातील जळगाव नेऊर परिसरामध्ये बिबट्यानं दहशत माजवली असून या परिसरामध्ये वन विभागानं आता पिंजरा लावला आहे. 2 दिवसांपूर्वी येवला तालुक्यातील जळगाव नेऊर परिसरामध्ये बिबट्यानं चांगलीच दहशत माजवली होती. परिसरातील द्राक्ष बागांमध्ये बिबट्याचं दर्शन झाल्यानं शेतकरी भयभीत झाले होते. दुपारच्या सुमारास जळगाव नेऊर येथील बबन निवृत्ती शिंदे यांच्या द्राक्ष बागेत बिबट्यानं दर्शन दिले होते. यावेळी परिसरातील शेतकऱ्यांनी या बिबट्याला हुसकून लावण्याचाही प्रयत्न केला. दरम्यान बिबट्याने परिसरातील आणखी एका शेतात धूम ठोकल्यामुळं या शेतकऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले असून वन विभागानं या ठिकाणी पिंजरा लावलेला असून आता पुढील कारवाई वन विभाग करत असल्याची माहिती अक्षय म्हेत्रे यांनी दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी मुन्ना शेख, जळगाव नेऊर, येवला.
लय मोठा आहे हा दत्ता, लय मोठा आहे हा, लय मोठा आहे दबा. हा पाहिला केवढा आहे हा बाप आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल राजयोग. पंजाबी, चायनीजसह सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांची मेजवानी. पार्टीसाठी हॉल, डायनिंग हॉल, शुभकार्य तसेच बर्थडे पार्टीसाठी प्रशस्त हॉल. आता दूर शहरात जाण्याची गरज नाही. पाटोदा अडगाव चौफुली या ठिकाणी आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल राजयोग. आजच भेट द्या. आपले नम्र राजेंद्र बाबुराव पाचपुते, पाटोदा.